श्री स्वामी समर्थ. दोन सप्टेंबरला आहे अमावस्या आणि याच दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आहे. त्यामुळे या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असे सुद्धा म्हणतो आणि ही जी अमावस्या आहे तर ती पिठोरी अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. या दिवशी जर आपण पितरांच्या काही सेवा केल्या, पितृदोषासाठी जर काही उपाय केले तर आपला जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होतो. बऱ्याच वेळेला पितृदोषाच्या त्रासाचा आपल्याला सामना करावा लागत असतो. जर आपल्याला पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही आणि सतत काही ना काही अडचणी, संकटे येत असतात. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या पितरांसाठी म्हणजेच आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतील आणि प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्याला पितृदोषाचा जो त्रास होत आहे तर या त्रासातून आपली सुटका होईल. तर हा दिवा कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पितृदोषाचा जर आपल्याला त्रास होत असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. घरामध्ये सतत अडचणी, संकटे, दुःखे सुरू असतात. घरातील जी मुले आहेत तर त्यांच्या विवाहासाठी विलंब होतो, विवाह लवकर जुळत नाहीत किंवा आपल्या घरातील जे काही व्यक्ती आहेत तर त्यांना सतत आजारपणाचा सामना करावा लागतो. तर असे जर होत असेल तर आपल्याला नक्कीच पितृदोष असू शकतो आणि पितृदोष जो आहे तर तो कमी व्हावा यासाठीच आपल्याला अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा असतो. आणि आपण हा दिवा जो लावायचा आहे तर एका योग्य प्रकारे लावायचा आहे. तर बघा, आपल्या कुळाचे रक्षण जे आहे तर ती आपली कुलदेवी करत असते आणि त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या पितरांच्या आशीर्वादाची सुद्धा आपल्याला गरज असते. पितरांचे आशीर्वाद असतील तरच आपली प्रगती होत असते. तसेच या अमावस्येला पितरांना स्मरण करून त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवला जातो आणि या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असते. प्रत्येकच अमावस्या जी असते तर ती खास असते आणि त्या त्या अमावस्येचे एक विशिष्ट असे महत्त्व असते. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यावर पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं. यामुळे काय होतं, उंबरठा जो आहे तर ते पितरांचं स्थान असतं आणि म्हणूनच आपण जेव्हा उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. यामुळे सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होऊ शकतो. रोज जरी तुम्ही हे केलं तरी अत्यंत उपयुक्त आहे किंवा अत्यंत याचे आपल्याला फळ मिळत असते. परंतु रोज जर तुम्हाला हे शक्य नसेल तर अमावस्येच्या दिवशी सकाळी नक्की स्नान झाल्यावर सर्वप्रथम उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आता यानंतर आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि आपला पितृदोष जो आहे तर तो संपणार आहे. आणि हा दिवा लावल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. तसेच हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो त्यानंतर त्या ठिकाणी लहान लहान सूक्ष्मजीव असतात आणि कीटकसुद्धा असतात आणि कीटक जे आहेत तर ते सूक्ष्मजीवांना खात असतात. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या अन्नदान केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असते.
आता आपण दिवा वापरताना मातीचा दिवा वापरू शकतो, पणती वापरू शकतो किंवा कणकेचा दिवा वापरू शकतो. शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल तर कणकेचाच दिवा बनवा, परंतु फक्त जर तुम्हाला वेळच नसेल तर मग तुम्ही पणती किंवा मातीचा दिवा जो आहे तर तो वापरायचा आहे. आता कणकेचा जर दिवा बनवणार असाल तर काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. म्हणजे पाणी जे आहे तर त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा, गूळ विरघळेपर्यंत हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे पाणी थोडंसं थंड झाल्यावर त्या कणकेमध्ये मिक्स करून आपल्याला ती कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्या कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. कारण दिवा आपण वाफवून घेतला म्हणजे दिव्याचा जो आकार आहे तर तो कॉन्स्टंट राहतो. त्यामुळे तुम्ही वड्याच्या चाळणीला तेल लावून त्यावरती हा दिवा वाफवून घ्या किंवा भातावरती जरी हा दिवा वाफवून घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, त्यासोबत वातसुद्धा घालायची आहे. आता बघा, हा दिवा लावताना कोणती काळजी घ्यायची आहे तर अगोदर बघायचं आहे की अमावस्या तिथी जी आहे तर ती कधीपर्यंत आहे आणि अमावस्या तिथी सुरू असतानाच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. अमावस्या जी आहे तर ती आपल्याला सुरू असायला हवी आणि त्याच काळात हा पितरांसाठीचा दिवा जो आहे तर तो लावला जातो. आता हा दिवा कुठे ठेवायचा तर पाण्याच्या माठाजवळ ठेवायचा आहे. मग तुमचा तो माठ तांबड्या रंगाचा असू द्या किंवा काळ्या रंगाचा असू द्या. जर तुमच्याकडे माठ नसेल तर तुम्हाला चिनी मातीची छोटीशी भरणी घ्यायची आहे आणि ही भरणी आपल्याला पाण्याने भरून घ्यायची आहे आणि त्या भरणीजवळ जरी हा दिवा ठेवला तरी चालेल किंवा मग तुमचा जो पाण्याचा हंडा आहे तर त्या ठिकाणी ठेवला तरी चालेल. हा दिवा ठेवताना आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे. जिवंतपणे आपण आपल्या माणसांची काळजी घेत असतो, सेवा करत असतो, परंतु मृत्यूनंतर सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायला लागतात. आता हा दिवा जो आहे तर तो आपण त्या ठिकाणी ठेवल्यानंतर काय करायचं आहे तर आपण त्या दिव्यामध्ये जे तेल घातलेलं आहे तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ते म्हणजे पाच उडदाचे दाणे टाकायचे आहेत. काळे जे उडीद आहेत तर ते पाच उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे दिव्याची वात ही दक्षिणेकडे असायला हवी आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता जेवढा हा दिवा जळेल तर तेवढा जळू द्यायचा आहे आणि दिवा जेव्हा विझेल तर यानंतर किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी त्यातील वात जी आहे आणि उडीद जे आहेत तर ते तुम्हाला बाहेर फेकून द्यायचे आहेत. आणि दिवा जो आहे तर तो जर कणकेचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायचा आहे. परंतु तुम्ही जर मातीचा दिवा किंवा पणती वापरलेली असेल तर मात्र ती तुम्हाला स्वच्छ करून ठेवायची आहे. आणि पुन्हा हा दिवा जो आहे तर तो फक्त आपल्याला पितरांसाठीच वापरायचा आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही अमावस्येला पितरांसाठी दिवा लावाल त्यावेळेला हा दिवा वापरायचा आहे. इतर कोणत्याही शुभकार्यासाठी हा दिवा वापरायचा नाही. आणि लक्षात घ्या, दिव्याचं तोंड हे दक्षिणेलाच असावं. फक्त पितरांसाठी आपण जो दिवा लावतो तर त्या दिव्याचं तोंड दक्षिणेला असतं. इतर दिव्यांचं तोंड दक्षिणेला कधीही केलं जात नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा किंवा अशुभ दिशा मानली जाते. म्हणून फक्त पितरांसाठीच्या दिव्याचंच तोंड आपल्याला दक्षिणेला करायचं आहे.
तर अशा प्रकारे दिवा लावायचा, आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. त्यांच्या बाबतीत न कळतपणे आपल्याकडून जिवंतपणे जर काही चुका झाल्या असतील तर आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. नक्कीच आपले पितर प्रसन्न होतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि जो काही पितृदोषाचा त्रास आपल्याला होत आहे तर तो पितृदोषाचा त्रास सुद्धा कुठे ना कुठे कमी होईल आणि आपली प्रगती होईल, आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची सुद्धा प्रगती होईल.